नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विठ्ठलाच्या दर्शनास आलेले भाविक काय म्हणाले आषाढी वारी? संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे पंढरपुरात वसलेले पांडुरंग अर्थात द्वापारातील वासुदेव आणि देवकीच्या पोटी जन्माला आलेले देवकीचे आठवे पुत्र अर्थात श्रीकृष्ण. आज महाराष्ट्रातील संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये संबोधले गेलेले पांडुरंग विठ्ठल श्रीहरी आणि त्यांची भक्ती करून धन्य झालेले महाराष्ट्रातील अनेक संत आणि या संतांचे अफाट प्रेम आणि श्रद्धास्थान असणारी तपोभूमी चंद्रभागेच्या तीरी वसलेले पंढरपूर आणि संत नामदेव महाराजांचे गाव गोपाळपूर. आषाढी एकादशी निमित्त देशभरातून भाविक लोक पंढरीला येतात आणि या वारीमध्ये महाराष्ट्रातून आलेले भाविक या एकादशी झाल्याच्या नंतर 4 किंवा 5 दिवस गोपाळपुरात मुक्कामी असतात. आजही या जगामध्ये देवापेक्षा थोर स्थान पावलेले म्हणजेच आपल्या आयुष्यातील गुरु आणि या गुरूंची गुरुपौर्णिमा निमित्ताने गोपाळपूरमध्ये संतांचा गोपाळकाला केला जातो आणि गोपाळकाला गोड झाला असे म्हणतात. समस्त शांत भाविक या गोपाळकाल्याचा आस्वाद घेऊन विठ्ठलाच्या भेटीस आलेले भाविक या आपल्या गावाकडे मार्गस्थ होतात. अशा प्रकारे आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेचा सण संपन्न होतो. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी. IndiaNews28, Dilip Gaikwad.
हा कृष्णाचा पाळणा आहे, हा नवसाला पावतो. ज्याला पुत्र संतती नाही त्याने या ठिकाणी आपलं काहीतरी इच्छा मनोरथ पूर्ण करून वडून पाळणा वाढला की त्या पुत्र संतती प्राप्त होते, असा इतिहास आहे. असा पुत्र प्राप्ती झाल्यानंतर हे असे नवसाचे पाळणे वाहिले जातात या ठिकाणी. कोण आपल्या ताकदीनं चांदीचं आणतं, कोण सोन्याचं आणतं, कोण लाकडे आणतं, कोण कागदे आणतं, कोण असा फायबर आणतं. म्हणजे त्यांच्या त्यांच्या ताकदीप्रमाणे मनोरथ पूर्ण झालं की हा कृष्णाचा पाळणा नवसाला पावतो. जाता जाता देवाला झोका द्यायचा, देवाला झोपवायचं आणि मग आपल्या गावाकडे जायचं, असा हा इतिहास आहे श्रीकृष्णाचा पाळण्याचा. म्हणा तुम्ही जरा. मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला, सोडून बेडा बंद सोडविला, चरणाच्या प्रतापे मार्ग लाविला जो बाळा जो, चरणाच्या प्रतापे मार्ग लाविला जो बाळा जो, जो जो रे बाळा जो जो रे हरी, कृष्णाचा पाळणा गोपाळपुरी बाळा जो.
हे दोन चरण आहे ते श्री विठ्ठलाचं चरण आहे, म्हणजे श्री विष्णूचं चरण.
बरोबर.
त्याला समचरण म्हणायचं. हे दोन चरण आहे ते श्रीकृष्णाचं देवडा चरण आहे. हे मध्ये बासरी, ही गोपाळकालीची वाटी, देवाने यामध्ये गोपाळकाला करून खाल्ला. हे चार गोमातेचे चार चरण आहेत, गोपद्म, आणि मध्ये जो खड्डा आहे तो श्रीकृष्णाच्या काठीची खूण आहे ती. आणि बाहेर आहे ते सर्व बाळगोपाळांचे चरण आहे. मंदिराच्या जे चौकोनाच्या बाहेर आहे ते बाळगोपाळांचे चरण आहे. हा, गोपाळांचे चरण आहे ते बाळगोपाळांचे.
सगळ्या भक्तजनांमध्ये मी एक पांडुरंगाचीच भक्त आहे. इथे जो सोहळा, जो आषाढी एकादशीच्या निमित्ताने जो सोहळा साजरा करण्यात येत आहे त्याचं व्याख्यान शब्दामध्ये काही मांडता येणार नाही. तसंच आपले पूर्वजांनी जे ठेव आपल्यासाठी मांडून दिलेली आहे ती खूप मोठी आहे, ती शब्दात मांडणं आपल्यासाठी शक्य नाही. आत्ताच पंडितजींनी जे सांगितलेलं आहे तो पांडुरंगाचा एक महिमा आहे. आणि माझी भक्ती म्हणजे मी माझ्या हातावर पांडुरंगाची छवी काढलेली आहे आणि मी ते दाखवायसाठी इथे आलेली आहे. आणि याआधी पण मी इथे वारी केलेली आहे. आणि म्हणतात ना की पांडुरंगाची एकदा वारी करतो तो वारंवार येतो, हे माझ्या बाबतीत 100% खरं ठरत आहे. कारण मी एकदा केलं, सगळ्यांना खोटं वाटत होतं की मी आषाढीची वारी करू शकते, तरी सुद्धा मी केलं आणि ते मी पुन्हा पुन्हा करणार, कारण ही माझी दुसरी वारी आहे. पांडुरंगाचं जे व्याख्यान मी आजपर्यंत जे ऐकलं होतं ते इथे येऊन कळलं मला की काय असतं. 10 लाख लोक जमा जेव्हा होतात ना एका ठिकाणी, अक्षरशः तो एक वेगळा सोहळा असतो. खरं तर जिथे 100 लोक जमा होतात ना तिथे सुद्धा गोंधळ होतो, पण हे पंढरपूर असं एक ठिकाण आहे की तिथे 10 लाख लोक जमा होतात आणि प्रत्येकाला एक वेगळं स्थान आहे इथे आणि पांडुरंग प्रत्येकाची रक्षा करतो. आजपर्यंत असं कधी घडलेलं नाही की इथे भागदौड झाली आहे किंवा कोणत्या भक्ताला त्रास झालाय ना, आजपर्यंत मी असं ऐकलं नाही.